नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज त्यांचा निर्णय विंजेला सांगण्यासाठी मंदिरात आलेले असतात. त्यांच्यासोबत आनंदी आणि अंताजीही आलेले असतात. विंजे रागातच बसलेला असतो. अंताजी विंजेला म्हणतो, प्रेमनाथजी, जे घडलंय जे झालंय त्यामुळे तुम्हाला खूप त्रास झालेला आहे. आमची विनंती आहे की तुम्ही तडकाफडकी निर्णय घेऊ नका. आम्ही माफी मागतो, क्षमा करा. विंजे म्हणतो, अहो लाही लाही होते अंगाची माझ्या. अंताजी म्हणतो, अहो तुम्हाला जसा त्रास होतोय तसाच आम्हाला पण होतोय, विसरून जा सगळं. विंजे म्हणतो, व्यंकट महाराजांच्या घरात दिग्रसकरांच्या वंशजाकडून इतका वाईट अनुभव येईल याचा विचारही कधी केला नव्हता मी. आणि हे सगळं घडत असताना गोपाळ महाराज इंद्रायणी तिथेच होता ना, म्हणजे काय या व्यंकट महाराजांचा पाठिंबा होता या सगळ्या गोष्टींना. व्यंकट महाराज म्हणतात, प्रेमनाथराव काहीही काय बोलताय तुम्ही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. नारायणी आणि मुलं असं काही वागतील याची आम्हाला कुणालाच कल्पना नव्हती हो. विंजे म्हणतो, जे व्हायचं होतं ना ते झालं. तेवढ्यातच खिडकीतून इंदू तिथे येते आणि हे सगळं प्रकार तो बघत असते. विंजे अंताजीला म्हणतो, हे बघा आमचा निर्णय झालाय, आम्ही निघतो. आनंदी हात जोडते, म्हणते, अहो असं करू नका, माझ्या मुलीच्या आयुष्याचा सवाल आहे, असं प्लीज करू नका, मी विनंती करते. आनंदी व्यंकट महाराजांना म्हणते, व्यंकट भाऊजी तुम्ही तरी सांगा ना त्यांना. व्यंकट महाराज मग मध्ये पडतात आणि मग त्यांच्या विंजेच्या समोर येतो आणि म्हणतात की प्रेमनाथ, मी तुमची हात जोडून माफी मागतो, पण तुम्ही असं काहीही करू नका, तडकाफडकी निर्णय घेऊ नका. मला मान्य आहे की तुम्हाला त्रास झाला. विंजे म्हणतात, व्यंकट महाराज तुम्ही हात जोडू नका, मला फार वाईट वाटत आहे. आता त्यांच्या मुलीचीच इच्छा नाही माझ्याशी लग्न करायची, तर त्या दोघांना असं का वाटतंय की मी नारायणीशी लग्न करावं? व्यंकट महाराज म्हणतात, अहो दादा वहिनींना तुम्ही पसंत आहात स्थळ म्हणून आणि त्यांचा तुमच्यावर विश्वास आहे. विंजे म्हणतात, विश्वास आहे ना माझ्यावरती? अहो आहे ना, आहे की नाही सांगा. त्यांचा आहे पण तुमचा आहे की नाही? व्यंकट महाराज म्हणतात, अहो माझ्या मनाचा माझ्या मताचा काही विषयच येत नाही आहे. विंजे म्हणतो, हे बघा असे मागे जाऊ नका, तुम्हाला बोलावं लागेल, मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. व्यंकू महाराज म्हणतात, मला काय वाटतं याचा प्रश्नच उरत नाही, त्या दोघांना भलं कळतं नारायणीचं, त्यांच्या मुलीचं, मी काय बोलणार यामध्ये? विंजे म्हणतो, म्हणजे तुमच्या पुतणीने जे काही केलं त्याला तुमचा अदृश्यरित्या पाठिंबा आहे, म्हणजे तो पराग तुमचा जावई म्हणून तुम्हाला मान्य आहे, मी नकोय, तुम्ही हे सगळं घडवून आणलंय ना? व्यंकू महाराज म्हणतात, अहो नाही, आम्ही असं खरंच काहीतरी काही केलेलं नाही आहे, तुमचा गैरसमज होतोय. हो मी असं का करेन, मी असं का करायला सांगेन त्यांना? अंताजी हात जोडतात, म्हणतात, प्रेमनाथराव तुम्ही जर असा टोकाचा निर्णय घेतला तर आमच्या दिग्रसकरांच्या कुटुंबाला गावात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आमच्या मुलीची चूक पदरात घ्या हवं तर, असं म्हणत तो त्याची टोपी काढतो आणि विंजेसमोर धरतो आणि तो म्हणतो की मी तुमच्यासमोर माझी टोपी धरतो. विंजे म्हणतो, तुम्ही थांबा, तुम्ही असं काही करू नका. आनंदी म्हणते, अहो असं करू नका हो, तुम्ही आमच्या नारायणीचा प्लीज स्वीकार करा. विंजे म्हणतो, ठीक आहे, आता आम्हीच आमच्या मनाचा मोठेपणा दाखवतो, होईल हे लग्न. हे बघा, दिग्रसकरांची नाचक्की झालेली मलाही आवडणार नाही. दिग्रसकरांची लाज राखायची असेल तर माझी एक अट आहे, ती ही तुम्हाला पूर्ण करावी लागेल. दिग्रसकरांच्या गादीकडून विनंती आली पाहिजे मला. अंताजी म्हणतो, मी हात जोडून विनंती करतो. विंजे म्हणतो, तुम्ही आहात का दिग्रसकरांचे महाराज? अंताजी मानेने नाही म्हणतो. मग तो उठून मागे जातो. विंजे म्हणतो, व्यंकट महाराजांनी मला विनंती केली पाहिजे, ती पण साधीसुधी नाही बरं का. व्यंकट महाराजांनी त्यांची टोपी आणि उपरणं पायाशी ठेवलं पाहिजे आणि माझी माफी मागितली पाहिजे, तरच आम्ही या लग्नाला तयार होऊ. व्यंकट महाराज ठाम आणि बळकट पाठिंबा पाहिजे त्यांचा आम्हाला. आनंदी म्हणते, अहो तसं काही होणं शक्य नाही, ते काही करणार नाहीत मला माहिती आहे ना, असं करायला त्यांना लावू नका. आमच्या व्यंकटभाऊजींना असं काही करायला नका, आम्ही हात जोडतो. आनंदी मुद्दामच नाटक करत त्यांना म्हणत असते, आमच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना, मग आम्ही हात जोडतो, आम्ही तुमची माफी मागतो, आम्ही तुमच्या पाया पडतो. विंजे म्हणतो, हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही खूप क्रूर वागतोय, पण माझ्यापेक्षा तुम्ही सगळे माझ्याशी जास्त क्रूर वागलायत. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला मी हे सगळं करायला लावल्याने तुमची खानदानाची नाचक्की होईल, पण एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या प्रकारामुळे माझ्या खानदानाची किती नाचक्की झाली आहे तुम्ही याचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे आमच्या सन्मानासाठी व्यंकट महाराजांनी ही कृती करणं गरजेचं आहे. इंदू हे सगळं खिडकीतून पाहत असते. विंजे म्हणतो, अहो तर आम्ही समाजात सांगू शकू ना की दिग्रसकरांच्या गादीकडून आम्हाला विनंती आली म्हणून आम्ही लग्नाला तयार झालोय. अंताजी तिथून निघून जायला लागतात. व्यंकट महाराजांच्या जवळ जातात आणि फक्त म्हणतात, व्यंकोबा. नंतर व्यंकू महाराज रडत असतात. व्यंकू महाराज विंजांच्या समोर रडत रडत येतात, टोपी काढतात, उपरणं काढतात, ते गुडघ्यावर बसतात आणि विंजांच्या पायावर टोपी आणि उपरणं ठेवतात आणि म्हणतात, प्रेमराजराव, जे काही घडलं त्यासाठी सगळ्या दिग्रसकरांच्या वतीने मी तुमची माफी मागतो. इंदू तिथून रडत असते. ते सगळं बघून तिला खूपच वाईट वाटत असतं. म्हणतात की महाराज म्हणतात, तुम्ही तुमचं मन मोठं करून आमच्या नारायणीचा स्वीकार करावा अशी तुमच्याकडं विनंती करतो, माफ करा आम्हाला, असं म्हणत ते रडतच असतात. विंजे तिथून उठतो आणि आनंदीच्या जवळ जातो आणि म्हणतो, ठीक आहे होणाऱ्या सासूबाई, व्यंकट महाराजांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी आज्ञाच आहे. सगळे रुसवे फुगवे विसरून आम्ही नारायणीचा स्वीकार करायला तयार आहे.
ना. आणि आनंदी पण हात जोडते आणि तो तिथून निघून जातो. व्यंकू महाराज तिथंच रडत बसलेले असतात. इकडे विंजे गाडीजवळ येऊन थांबलेला असतो आणि हसत असतो. आनंदी कुणाचं लक्ष नाही बघून विंजेच्या जवळ येते. विंजे म्हणतो, अरे अरे अरे, लईच धक्का बसलाय हो व्यंकू महाराजांना आणि अंताजींना. पण बघा, आपण दिलेला शब्द पाळला की नाही. आनंदी म्हणते, तुमच्याकडनं हीच अपेक्षा होती. विंजे म्हणतो, बरं झालं बरं का, सगळं कारस्थान तुम्ही आधीच मला सांगितलं. मग आनंदीला आठवतं की कसं तिनं विंजेला फोन करून सांगितलं असतं की मदत कर म्हणून. विंजेनं तिला प्रॉमिस केलेलं असतं की काही झालं तरी तुमच्या मुलीचं लग्न माझ्याशीच होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. विंजे म्हणतो, तुम्ही जसं सांगितलं तसं आम्ही केलं. आनंदी म्हणते, तसं कराल तरच फायद्यात राहाल. विंजे म्हणतो, जशी तुमची आज्ञा सासूबाई. काय ॲक्टिंग केली हो तुम्ही आतमध्ये, काय रडत होता, काय पदर पसरत होता, वा वा वा. या ॲक्टिंगसाठी व्यंकू महाराजांची टोपी आणि उपरणं तुम्हाला ट्रॉफी म्हणून दिली. जेव्हा व्यंकू महाराजांनी टोपी आणि उपरणं माझ्यासमोर ठेवलं तेव्हा तुमच्या काळजाला एकदम गारगार वाटलं असेल ना? आनंदी म्हणते, मी समजत होते त्यापेक्षा तुम्ही जास्त दुष्ट आणि कावेबाज निघाला तो. विंजे हसतो. आनंदी म्हणते, आता फक्त माझ्याच फायद्याचा विचार करायचा. माझ्या फायद्याचा विचार कराल तरच तुम्ही या घरात राहाल. मला आत्ता अशाच जावयाची गरज आहे. विंजे म्हणतो, आणि मला अशा सासूची. आणि मग आम्हाला सगळ्यांचं सगळं कळतं, चला असं म्हणत नमस्कार म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. आनंदी तो गेल्यावर म्हणते, तू माणूस नाही आहेस, लांडगा आहेस लांडगा. असं ती मनात म्हणत असते, जो कोणाचाच नसतो. तुला माझ्या मुलीच्या आयुष्यात काय या घरात पण येऊन दिलं नसतं, पण भाऊजी तुमच्यामुळे या विंजेला मला माझा जावई करावा लागतंय, कारण तुम्ही आम्हाला पार रस्त्यावर आणायला निघालायत. इकडे आनंदी आदूला छडी घेऊन विचारत असते, अधोक्षज तो औषध कुठ्या तुझ्या नारायणी त्याला चिठ्ठ्या पिठ्ठ्या पाठवायचा, फोन करायचा, कोण पोचवायच्या त्या चिठ्ठ्या? आदू म्हणतो, ते चिठ्ठ्या आम्हीच पोचवायचो. इंदू हे सगळं ऐकते. आनंदी म्हणते असं, आणि मग ती त्याला छडीने मारणार इतक्यात इंदू आत येते. म्हणते, अधोक्षज महाराज, असं खोटं बोलणं पाप असतं, कधीच खोटं बोलायचं नाही. मोठ्या बाई, मीच चिठ्ठ्या पोचवायचे काम केलंय. आनंदी म्हणते, होय ना? आणि ती आदूला म्हणते, जा बरं बाहेर जा. इंदू इकडे ये. आणि आदूला ती बाहेर हाकलवून देते. आदू जात नसतो पण ती त्याला म्हणते निघ. मग तो तिथून जातो. आनंदी म्हणते, काय गं कार्टे, तुझी नस ना नस मी ओळखते. मला माहीत होतं की हे सगळं तूच केलंयस म्हणून. माझ्या सरळ साध्या नारायणीला पळून जाण्याची फूस लावली होतीस ना? बोल. इंदू म्हणते, हो मोठ्या बाई, कारण त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे, ते एकमेकांना आवडतात. आनंदी म्हणते, मग आता हे एक लक्षात ठेवायचं, तुझ्या नारायणीताईचं लग्न त्या औषध कुठं होणार नाही, ते होणार फक्त प्रेमनाथ विंजेबरं. जो तू अपराध केलायस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणार, मिळणार म्हणजे मिळणारच. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.